मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली. वडीगोद्री येथे समाज बांधवांकडून करण्यात आला रस्ता रोको. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे म्हणून अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले आहेत. शिंदे सरकारने सगळे सोयरेबाबत फक्त घोषणा केली होती, अंमलबजावणी केली नसल्याने मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावे तसेच आपल्या समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणास सुरुवात केली. उपोषणाचा आठवा दिवस असल्याने मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ढासळल्याचे मराठा समाज बांधवांसाठी चिंतेची बाब आहे. सरकारकडून कोणतेही शिष्टमंडळ आले नाही किंवा आरक्षणाबाबत कोणतीही हालचाल राज्य सरकार करताना दिसून आली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी समर्थक नाराज झाले व उपोषणस्थळी जमलेल्या महिलांनी व नागरिकांनी मनोज जरांगे पाटील यांना उपचार घ्यावा यासाठी विनंती करू लागले. सरकारविरोधात आक्रोश केला. दुपारी महिलांनी आक्रमक भूमिका घेत धुळे सोलापूर महामार्गावरील वडीगोद्री येथे वाहतूक बंद पाडून रस्ता रोको देखील करत सरकारविरोधात आक्रोश व्यक्त करत एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांची तब्येत खालावल्याने महाराष्ट्रातून मराठा बांधव मोठ्या संख्येने अंतरवाली सराटीकडे येताना पाहावयास मिळत आहे.
चालू आहे का?
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
व्यवस्थित चालू आहे.
नाही, धर, धर. तिसरं आपले ते बॉम्ब फोडते काय?
बाकीचे कोणी गर्दा करू नका.
हे सगळं डिलिव्हरी काय आज गुन्हा दाखल करतो तुम्ही त्या बळ्याला तुम्ही अटक करा ना. त्यांनी गुन्हा केला, अहो ते सगळे जाऊन दे. त्यांनी गुन्हा केला असला त्याला आतमध्ये टाका. मी गुन्हेगार असेल तर मला आतमध्ये टाका, पण ह्यो बळ्या बी गुन्हेगार आहे ना, त्याला आतमध्ये टाका ना. टाका त्याला आणि मला एकाच लोकला.
सगळ्याला टाका.
आम्ही गुन्हेगार आहेत, आमच्यावर गुन्हे दाखल करा, त्याच्यावर गुन्हे दाखल. अहो करा. अहो पोलीस प्रशासन आज नाही करणार, महिन्याने करी, 15 दिवसांनी करी, तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे. आमचं ते म्हणणं नाही. कायदा एक जण तोडीत आहे, तुम्ही त्याला प्रोटेक्शन देता. कायदा आम्ही तोडीत आहोत, आमच्यावर गुन्हा दाखल करा. आम्ही कायदा तोडला ना, रस्ता रोको कायदा तोडला ना, तुम्ही रस्ता रोको गुन्हा दाखल करा. ते माझं तेवढं आणि बरं ते गुन्हेगार आहे, तो गुन्हेगार आहे, त्याच्यावर 50 गुन्हे आहे. हा? त्याला प्रोटेक्शन देतात. आमचा बाप तिथं मरण्याच्या टीव्हीवर पडलाय. हा? त्याला बघायला सरकार आहे ना. आणि ह्या 4-2 टकुच्याला, हा? पुन्हा रजिस्टर करा त्याच्यावर, त्या बळेवर. हा? आम्ही रस्ता मोकळा करू. आज म्हणले होते तुम्ही, आज म्हणले होते, का नाही केलं तुम्ही? FR मध्ये आता नाही नाही नंतर बघू. FR द्या त्या बळ्यावर, त्याला उकळा तिथून. हा? गुन्हेगार तिथे फिरतो तेव्हा माणसात टीव्ही मध्ये चॅनल मध्ये येतो तो आणि पोलीस प्रशासन बघायची भूमिका घेत.
त्याला न्या, आम्ही स्वतःहून पोलीस स्टेशनला येतो तुमच्यासोबत. त्याला अटक करा, आम्ही येतो तुमच्यासोबत. काही अडचण नाही आमचं.
बोल ना.
काल त्यांनी दोन भावाला मारला आमच्या. काल नांदेडच्या पोराला मारलं. व्हिडिओ दाखवतो. हा? हा, ते नाही, ते काही नाही. मला काही नाही. काय नाही झालं मराठी. ते जाऊ द्या, परंतु हाक्या म्हणतोय, त्याचं स्टेटमेंट आहे, त्याला आरोपी करा. तो हाक्या हाक्या हाक्या.
चला चला चला.
आणि मी मरायला बी तयार आहे.
चला रे यार, तुला बी व्हिडिओ कोणाचं कळत का रे? आणि इकडं म्हणजे काय याला कळतच नाही राव.